G P L Sonegara ज्वेलर्समध्ये आपल्याला बिशीची पण सुविधा आहे. बिशीच्या आपण बिशी लावल्यानंतर त्या आपल्याला हे असे गिफ्ट पण इथं पाहायला मिळणार आहे. आता दिवाळी निमित्त, दसरा दीपावली निमित्त खास ऑफर आहे. आपण बिशी लावल्यानंतर हे आपल्याला सर्व गिफ्ट भेटणार आहे. मायक्रो ओव्हन आहे, कुकर आहेत, इस्त्री आहे, हे कुकर सेट पण आहेत, हंडी सेट आहेत. तुम्हाला एल सी डी पाहायला मिळेल, एल सी डी आहे. त्यानंतर टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन असं सर्व प्रकारचे ज्या पद्धतीची तुम्ही बिशी लावणार आहे त्यानुसार तुमचं गिफ्ट ठरवलं जाईल. तर इथं ही फार छान सुविधा आहे. म्हणजे ई एम I वर पण आपण सर्व दागिने खरेदी करू शकतो. प्लस बिशी लावल्यानंतर तुम्हाला असे गिफ्ट पण भेटणार आहेत. त्यामुळे खूप छान ऑफर आहे. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा आणि छान छान ऑफरचा लाभ घ्या. हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी पुन्हा एकदा तुम्हाला S G P L Sonegara jewellers या शॉपमध्ये घेऊन आलेली आहे. यांच्या टोटल तीन शाखा आहेत, हडपसर, चिंचवड आणि भोसरी. त्यापैकी आपण हडपसर शाखेला व्हिजिट केलेली आहे. यापूर्वी आपण यांचे दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. आजचा तिसरा व्हिडिओ आहे. आज आपण इयरिंगचं स्पेशली कनेक्ट कलेक्शन पाहणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही जर या शॉपला व्हिजिट केली, म्हणजे यांच्या कुठल्याही शॉपला तुम्ही व्हिजिट केली, कुठूनही तुम्ही दागिने परचेस केले तर तुम्हाला अगदी हप्त्यावर दागिने घेण्याची सुवर्ण संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. खूप छान सेवा हे प्रोव्हाइड करत आहे. कारण इतर कुठल्याही शाखेमध्ये किंवा शॉपमध्ये तुम्हाला असं पाहायला मिळणार नाही की हप्त्यावर आपल्याला दागिने खरेदी करता येतात. या शॉपमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान दागिने खरेदी करा. यांच्याकडे दागिन्यांची प्युरिटी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. इथं आल्यावर ते सांगतील. अगदी हॉलमार्कचे सुद्धा, म्हणजे यांच्याकडे सर्व कलेक्शन हॉलमार्कचं आहे. सिल्वर, डायमंड, प्लॅटिनियम, गोल्ड तुम्हाला सर्व प्रकारचे दागिने इथे खरेदी करता येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसं कलेक्शन असणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये दाखवते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
त्या सानिया बाळी आहेत. यामध्ये कमीत कमी एक ग्राम ते अर्धा ग्रामपासून स्टार्ट आहेत.
अच्छा.
जसं की हे नऊशे पन्नास मिलीचे आहे. हे ना अमेरिकन डायमंडमध्ये येतात.
हां.
या तुम्हाला हे डायमंड चांगल्या क्वालिटीचे आहे.
हं.
अर्धा ग्रामपासून पुढे आहे. तुम्हाला जसं की सिंगलमध्ये पण बघायला भेटेल आणि हे डबलमध्ये पण आहे. असे पण डबल डबलमध्ये पण बघायला भेटेल तुम्हाला यामध्ये.
अच्छा. किती अर्धा ग्रॅमपासून?
हां, अर्धा ग्रामपासून स्टार्ट आहेत.
हं.
यामध्ये छोटी ते मोठ्या साईजपर्यंत भेटते.
हं.
जसं की आता हे हे खूप छोटी साईज आहे.
अच्छा.
हे छोटी साईज आहे. त्यानंतर हे सिंगलमध्ये मोठी येते, हे डबलमध्ये येते, डबल स्टोनमध्ये येते, सिंगलमध्ये, डबलमध्ये आणि तीन लेअरमध्ये पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल.
हां. हां. अच्छा. हं.
त्यामध्येच आपण हीच आहे सानियाबाळी.
हां.
यामध्ये पण ह्याचा सेट वेगळा आहे. जसे की त्याचा सेट गोल आहे, तसं ह्याचा सेट ना व्ही सेप, you shape म्हणून हे केलं जातं.
गोल. अच्छा. हां.
असं वेगवेगळ्या सेटमध्ये तुम्हाला ह्या बाळा बघायला भेटतील.
हां.
त्या डायमंडचा तर दोन अडीच तीन ग्रामपर्यंत आहेत.
अच्छा, म्हणजे अर्ध्या ग्रॅमपासून ते तीन ग्रॅमपर्यंत.
अर्धा ग्रामपासून ते तीन ग्रामपर्यंत. जसे की आपण आणि हे प्रेस बाळी म्हणजे प्रेस बटन सारखं आहे.
हं, हं, हं.
प्रेस केल्यानंतर हे लॉक होतं आणि हे लॉक निघत वगैरे नाही.
हां. अच्छा. हां, म्हणजे लहान मुलांच्या हां, लहान मुलांच्या कानात.
हे लहान बाळांपासून हा लहान बाळांपासून लेडीज पण यूज करू शकते. जसं की पॅन्ट शर्टवरती, फॅन्सी ड्रेसवरती छान दिसतात स्टोनमध्ये असल्यामुळे.
हां. हो. अच्छा.
यामध्ये पण प्लेन मध्ये पण भेटतात तुम्हाला.
हां.
नवीन व्हरायटी खूप आहे यामध्ये पण आपल्याकडे. तुम्हाला जशी पाहिजे तशी भेटून जाईल यामध्ये.
हां.
तसंच ह्या पण रिंग आहेत, इयरिंग.
हं.
यामध्ये पण तुम्हाला एक ग्राम पासून वेगवेगळे भेटतील.
हां.
यामध्ये प्लेन आहे, जसे की हे लटकन टाईप आहे.
हं.
लटकन पण वेगवेगळे येतात त्याला.
हं.
यामध्ये लटकन पण आहे. हे असे साधे ह्याच्यामध्ये पण येतात, लेअर मध्ये पण येतात, कमी जास्त लेअर मध्ये पण आहे.
हां. हां.
हे आहे. आता हे नवीन फॅन्सी आहे, जसं की आता आतापर्यंत नसतील बाहेर पाहण्यामध्ये, पण यामध्ये पण आहे.
हां. म्हणजे रिंगांमध्ये छोट्या-छोट्या रिंग आहेत.
युनिक वेगळा पीस. रिंगामध्ये छोटे छोटे रिंग आहेत आणि प्रॉपरली ते अटॅच केलेल्या रिंग आहेत.
हां. अच्छा.
हे फक्त दोन दोन ग्रामचे आहे. दिसायला लुक छान आहे, दिसायला छान आहे, पण दोन ग्राम पर्यंत आहेत.
हां. अच्छा.
खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर. तुम्ही जीन्स वरती किंवा साध्या ड्रेस वरती पण यूज करू शकता आणि डेली यूज साठी तर ओकेच आहे.
हां. हां.
आपण डेली यूज साठी म्हणजे तर कमीत कमी वेटचाच घेतो, असं हेवी वेट मध्ये काही घेत नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे हे छान दिसतं.
हं.
यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पण आहे. तुम्हाला डिझाईन मध्ये पाहिजे असेल तर डिझाईन मध्ये पण भेटतील.
हां.
प्लेन मध्ये खाली फक्त लटकन पाहिजे असेल तर तसं पण भेटेल.
हां.
त्याला नॉर्मली छोटंसं लटकन आहे.
हां.
याला सिंगल मनीच केलेला आहे, म्हणजे बॉल टाईप दिसतो.
हां, हां.
अशा वेगवेगळ्या आहेत यामध्ये. यामध्ये खाली झुमका पॅटर्न हवा असेल तर तसा पण भेटतो.
अच्छा.
आता हे पण आहे, हे काहीतरी वेगळं आहे, युनिक अँटिक मध्ये बनवल्यासारखे आहे.
हां.
प्रॉपरली मनी वर्क आहे. त्यामध्ये छोटे छोटे टिकल्या यूज केलेले आहे जाळी पॅटर्न मध्ये. ते पूर्ण तारेमध्ये गुंतून अटॅच केलेलं आहे प्रॉपरली.
हं. हं.
हे पहिले यूज करायचे, पण आता पण खूप जुने यूज करतात, असे अँटिकमध्ये मागून घेतात.
हां. अच्छा. हे पण एक वेगळं पॅटर्न आहे थोडंसं.
हा हा पण एक वेगळा पॅटर्न आहे, हा वेगळा आहे. हा बाळी टाईप म्हणून पण यूज करू शकतो.
हां.
यावरती पूर्ण तास काम केलेलं आहे, शायनिंगचं काम आहे यावरती पूर्ण प्रॉपरली.
हां.
आणि असं नाही की आपल्याकडे फक्त दागिना म्हणून दागिना आहे, तुम्हाला एक ग्रामपासून पुढेच्या दागिन्यावरती हॉलमार्क आणि एच I D हे कंपल्सरी भेटून जाईल तुम्हाला.
हां. अच्छा.
तुम्ही छोट्यातली छोटी कुठलीही गोष्ट घ्या, जसं की तुम्ही इयरिंग्स घ्या किंवा पेंडंट घ्या.
हां.
आपण म्हणतो ना लहान बाळाला पेंडंट वगैरे घ्यायचं असेल किंवा आपल्याला चेनमध्ये यूज करायला पेंडंट, त्यामध्ये पण तुम्हाला भेटून जाईल.
हं, हं. हां. अच्छा. एकदम छान युनिक युनिक असं अ, वेगवेगळ्या रिंगांमध्ये पण छान छान डिझाईन आहेत आपल्याकडं.
आणि हो, मला जसं म्हणाल तशा डिझाईन भेटायला बघायला भेटतील इयरिंग्समध्ये.
हो.
त्यामध्ये नाही म्हटलं तर लाईट वेटपासून फार हेवीमध्ये, आणि प्रत्येक पॅटर्नची डिझाईन वेगवेगळी आहे. आता याचीच डिझाईन वेगळी आहे आणि त्यामध्ये याच्या साईडला लावलेली डिझाईन वेगळी आहे.
हां. अच्छा. हां, दोन्ही.
हे दोन पॅटर्नमध्ये, मधला पॅटर्न हा वेगळा आहे आणि याच्या साईड पण हा ठशाचा पॉईंट आहे.
हां. ठशाचं आहे ना, ठसे आहेत त्यावर.
आणि हा वेगळा पॅटर्न हा त्याच काम म्हणजे फक्त उभे लाईन मारल्यासारखे आहे.
हां.
प्रत्येक पॅटर्नमध्ये वेगवेगळे येते.
हो.
तसंच हा पण पॅटर्न आहे, हा तसं पूर्ण प्लेन बाळी टाईप दिसतो यामध्ये.
प्लेनमध्ये. हां.
आणि याच्या साईडचा पॅटर्न आहे, हा आता सध्या नवीन युनिकमध्ये आलेला आहे.
वेस्टर्न वेअर वगैरे छान.
वेस्टर्न वेअर वगैरे किंवा वन पीस वगैरे त्यावरती पण हे.
किती प्रा वेट आहे याचं? याचं किती वेट आहे?
याचं वेट फक्त अडीच ग्राम आहे, पण असं वाटत नाही की ते अडीच ग्रामचे आहेत म्हणून.
अडीच ग्रॅम.
त्यामध्ये अठरा कॅरेटमध्ये पण भेटतील तुम्हाला आणि बावीस कॅरेटमध्ये पण बघायला भेटतील.
अच्छा. ओके.
येलो गोल्डमध्ये आणि रोज गोल्डमध्ये दोन्ही मध्ये पण आहे. पाहिजे असेल तर. जसं तुम्ही रिंगामध्ये आता दाखवलं त्यामध्येच हे पण पॅटर्न येतात.
हां.
हा प्लेनमध्ये येतो, यामध्ये असे पण आहे. एक साईड डिझाईन आणि ह्याच्यामध्ये अडकवण्यासाठी हे व्ही सेटमध्ये पण येतात, डबल सेटमध्ये खाली लटकन येतात.
हां. अच्छा. हां.
त्याला वेगवेगळे काम केलेलं असतं आणि वेगवेगळी डिझाईन आहे प्रत्येकाला.
अच्छा.
तुम्हाला जशी हवी तशी डिझाईन बघायला भेटेल यामध्ये.
हां.
हा पण एक युनिक नवीन पीस आहे.
याचं वेट काय असतं साधारण यांचं?
त्यामध्ये याचं वेट दोन ग्रामपासून स्टार्ट आहे ते.
दोन ग्रॅमपासून.
हां, तुम्हाला पाच साडेपाच ग्रामपर्यंत बघायला भेटेल.
हे पण फार सुंदर आहे.
हे पण हे फक्त सव्वा पाच ग्रामचे आहे, युनिक दिसतं आणि हा खूप वेगळा पॅटर्न आहे.
वेगळा पॅटर्न आहे ना?
प्रॉपरली वरती जाळीवर आहे आणि खाली लटकन दिलेलं आहे.
हां. आणि सुंदर दिसायला. आणि मजुरी किती जाते साधारण आपली याची?
मजुरी जास्तीत जास्त बारा ग्राम याला.
बारा.
आपल्याकडे बारा ग्रामपासून स्टार्ट आहे मेकिंग, कमीत कमी बारा ग्राम.
मेकिंग बारा पर्सेंट.
हां, बारा पर्सेंटेज.
अच्छा. एक पॅटर्न दाखवा आमच्या व्ह्युअर्सला, फार सुंदर आहे ते तर.
हा पण सुंदर आहे आणि हा स्क्रू टाईप आहे.
टू इन वन आहे का? टू इन वन दिसतोय का मॅडम हा?
हो, टू इन वन पण म्हणून यूज करू शकता. आणि हा स्क्रू आहे प्रॉपरली, हे वरनं स्क्रू टाईप आहे, हे काढून तुम्हाला ह्यामध्ये अटॅच करायचे.
हं.
वरचं वेगळं आहे आणि खाल्लं वेगळं आहे.
हं.
यामध्ये असं पण तुम्हाला यूज करता येईल. हे two in one side pattern आहे.
हम्म.
ह्यावरती टॉप्स सिंगल पण तुम्हाला असं यूज करता येईल टॉप्स, आणि यासोबत पण तुम्हाला असं टॉप्स यूज करता येईल.
हां. अच्छा, म्हणजे आपल्याला सिंगल पण घालता येईल आणि त्याच्यासोबत पण घालता येईल.
सिंगल पण घालता येईल आणि याच्यासोबत पण घालता येईल. आणि याच्यासोबत तुम्हाला आणखीन ह्या साईडने पण तुम्ही असं यूज करू शकता. असा पण तुम्हाला वॉल टाईप दिला जाईल, असा पण यूज करू शकतो, समोरून पण करू शकतो आणि हा सिंगल पण यूज करू शकतो.
अच्छा, म्हणजे मागणं पण करू शकतो, समोरून पण येऊ. हां.
असं असा पण यूज करू शकतो.
हां, तीन पॅटर्न मध्ये यूज करता येईल.
तुम्हाला हा तीन पॅटर्न मध्ये यूज करायला शकतो. एकच पीस तुम्हाला तीन पॅटर्न मध्ये यूज करायला भेटतो.
हां.
त्यामध्ये
याचं मॅडम याचं काय वेट जाईल साधारण?
याचं पाच ग्राम आहे मॅम वेट. हा पण दिसायला खूप सुंदर दिसतो पीस.
हो, खूप छान, मस्त.
मला राजकोट बाळे म्हणतो.
त्याच्यावर काम पण फार सुंदर केलेलं एकदम बारकाईने.
काम पण हो काम पण बारकाईचं आहे प्रॉपरली आणि काम पण वेगवेगळं आहे.
हां.
आतली आतली डिझाईन वेगळी आहे, साईडची डिझाईन वेगळी आहे प्रॉपरली. दिसायला हा खूप सुंदर दिसतो. तुम्ही डेली पण यूज करू शकता.
हम्म.
सगळ्या ह्याच्यावरती, साडीवरती, ड्रेसवरती, सगळ्या ह्याच्यावरती मॅच होतो.
पाच ग्रॅमचा आहे ना? अच्छा.
पाच ग्रामचा आहे. हे तीन ग्रामपासून तुम्हाला भेटून जाते.
अच्छा, तीन ग्रॅमचा म्हणजे लहानपणी कोणाला हवा असेल तर?
हम्म अडीच तीन ग्राम. हां, तुम्हाला जशी साईज हवी असेल त्याच साईजमध्ये भेटून जाईल तो तुम्हाला.
अच्छा.
यामध्येच आता हा पण एक नवीन पॅटर्न आहे. यामध्ये नवीन वेगवेगळे आता सध्या नवीनच आलेले आहेत.
हां.
हे पण टॉप्स आहेत नवीन.
वा,
कमीत कमी तीन ग्रामपासून स्टार्ट आहे ते
खूप सुंदर आहे. जॉईंट आहे की सेपरेट आहे ते?
आणि जॉईंट आहे.
जॉईंट आहे ना?
यामध्ये जॉईंट पण भेटतील आणि वेगळं हवं असेल तर वेगळं पण भेटेल यामध्ये.
हां. अच्छा.
सर्व सर्व हे नवीन डिझाईन आले.
अच्छा, तीन ग्रॅमपासनं.
हां, तीन ग्रामपासून प्रॉपरली जाळी वर्क वगैरे पॅटर्न आहे. वेगवेगळ्या युनिक डिझाईन आहेत यामध्ये.
वा, सुंदर. खूप मस्त. हे एक फार सुंदर आहे.
हो, हे टर्किश पॅटर्न येतो, दुबई पॅटर्न मध्ये येतो.
त्याला टर्किश पॅटर्न येतं का?
आपण मागच्या वेळेस नेकलेस पाहिलेच होते ना शॉर्टमध्ये, त्या ह्याच्यावरती पण यूज करू शकता आणि असे डेली म्हणलं तर डेली पण यूज करू शकता.
अच्छा. हां हां हां. डेली पण यूज करतात. एक से बढ़कर एक सुंदर, एक से बढ़कर एक सुंदर डिझाईन आहे.
लाईट वेटमध्ये आहे, दिसायला पण सुंदर आहे.
हे पण छान पॅटर्न आहे. याचं काय वेट जाईल साधारण?
त्याचे साधारण तीन ग्राम आहे मॅम.
आणि याचं
याचं साडेचार ग्राम.
हे एक जाळी वर्कचं फार सुंदर नाजूक पॅटर्न आहे.
हो, जाळीवरच येते. अडीच तीन ग्रामपासून हे पण डिझाईन तुम्हाला भेटून जाईल.
डेली यूज साठी तर फारच सुंदर आहे हे.
डेली यूजसाठी तरी खूपच सुंदर आहे ते. छोटेसे नाजूक डिझाईन मध्ये भेटून जाईल.
हा.
यामध्ये पण तुम्हाला भेटून जाईल. आणि हे तर असे फ्लावर टाईप आहेत, बटरफ्लावर.
अच्छा. हा.
यामध्ये तुम्हाला दोन ग्रामपासून बघायला भेटतील.
ऍक्च्युली आपण हे शॉर्ट मंगळसूत्र बटरफ्लाय मध्ये पाहिलं होतं आहे ना, त्यावर हे हा मॅच होईल असं.
हो, बटरफ्लाय मध्ये शॉर्ट मंगळसूत्र पाहिलं होतं, त्यावरती हे पण तुम्हाला परफेक्टली मॅच होईल. आणि असं पण डेली वेअर मॅट आणि हाय पॉलिश असल्यामुळे हे खूप सुंदर दिसतात दिसताना.
अच्छा.
नवीन युनिक लागेल.
हा.
तसंच तुम्हाला जर असं लटकनमध्ये किंवा वेगळे एक ग्रामपासून जर हवी असेल तर तुम्ही असे पण घेऊ शकता.
हम्म.
आता हे एक ग्राम.
एक दीड ग्राम पर्यंत बसतात हे.
हां.
त्यामध्ये थोडंसं लटकन आणि वेगळं काहीतरी म्हटलं तर दोन अडीच ग्राम पर्यंत जातात.
अच्छा.
आता हा फक्त दीड ग्रामचा आहे. दिसायला युनिक दिसतो पण वेगळा पीस आहे काहीतरी.
हां.
एक वेगळं लुक दिलेला आहे आणि वेगळं आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. नाजूकच पीस आहे. जसे की आता जास्त मोठं कोणी यूज करत नाही, छोटंच यूज करतं.
हो.
घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो पीस.
छान. कानातल्याचे फार छान छान डिझाईन आहेत.
यामध्ये म्हणलं तुम्हाला यामध्ये आणखीन खूप व्हरायटी आहेत बघायचं म्हटलं तर, आणि वेगवेगळ्या डिझाईन, नवीन नवीन पॅटर्न आहेत त्यामध्ये.
हो.
त्यामध्ये जाळीमध्ये पण पॅटर्न येतात तुम्हाला, किंवा असे हवे असतील तर असे पण पॅटर्न. यामध्ये पण लाईट वेटमध्ये आहे. कमीत कमी तीन ग्रामपासनं हे करू शकता, यूज करू शकता.
अच्छा.
आणि हे कसं ही आहे, आपण म्हणतो ना सुई धागा टाईप म्हणून, त्या टाईपमध्ये आहे.
सुईधागा. हां.
तुम्हाला हा पीस सिंगल पण यूज करायला करता येतो आणि टॉप्स पण सिंगल यूज करता येतो.
हां. वाव, मस्त.
म्हणजे असं सोबत पण यूज करता येते किंवा सिंगल टॉप्स पण म्हणून यूज करू शकता तुम्ही.
हां. हे फारच वेगळंच आहे, म्हणजे मधली डिझाईन खूपच वेगळी आहे याची ना.
हम्म त्याचे वेगवेगळे डिझाईन येतात. हा पण वेगळा पीस आहे, हा तर वेगळाच येतो.
हं. हां. हं.
लुक वेगवेगळे येतो प्रत्येक डिझाईनचं.
हां.
खाली बॉल आहेत छोटे छोटे, पण जाळीमध्ये प्रॉपरली.
हां. अच्छा.
आणि याचं प्रॉपरली बनवण्याचा वर्कच जो आहे ना तो वेगळा आहे.
हां.
पूर्ण वर्क वर्क हा वेगळा येतो त्यामध्ये.
हं.
यामध्ये लटकन पण येतं त्यामध्ये तीन ग्रामपासनं.
याला म्हणजे तीन ग्रॅमपासून तीन ते पाच ग्रॅम. आता हे थोडंसं हेवी जाईल ना, कारण हे जास्त लटकन आहे याला.
हो, हे जास्त आहे आणि कसं प्रॉपरली थोडंसं हेवी पण वाटतं ना ते दिसायला, त्यामुळे हे आहे साडेसहा ग्रामचं.
हां.
पण जसं की जास्त सात ते आठ ग्राम असल्यासारखं वाटतं यामध्ये.
अच्छा. हां, लाईट वेटमध्ये.
आणि जसं की सिंगल पण यूज करता येतं आणि याच्यासोबत पण तुम्ही यूज करू शकता. डेली पण घालता येतं आणि फंक्शनसाठी पण म्हणतं तर तसं पण यूज करता येतं.
हं, हं.
यामध्ये नवीन व्हरायटी आहे आणि याच्यासोबत ना गोल्डचे फिरके पण येतात तुम्हाला यूज करायला.
हां. अच्छा.
जर फिरके वगैरे अवेलेबल नको वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही फक्त सिंगल पण घेऊ शकता.
अच्छा.
सुई धागा म्हणून पण यूज करू शकता आणि बटन टॉप्स पण म्हणून यूज करू शकता.
हं.
त्यामध्ये लट स्टोनमध्ये पण आहेत आणि बिना स्टोनचे पण आहेत. नवीन व्हरायटी दोन्ही जसं हवं तसं घेऊ शकता तुम्ही.
अच्छा, दोन्ही पण आपल्याला जसं हवं तसं. स्टोनमधले छान डिझाईन आहे मस्त.
हा स्टोनमधला पॅटर्न आहे साडेचार ग्रामचा आहे फक्त.
अच्छा, साडेचार ग्रॅमचं.
हो, चार, तीन, साडेतीन, चार, साडेचार असं भेटून जातो तुम्हाला.
हं. अच्छा. अच्छा, म्हणजे तीन ग्रॅमपासून आपल्याला लटकन पॅटर्न भेटून जातं.
तीन ग्रामपासून येतो लटकन पॅटर्न भेटून जातो तुम्हाला.
अच्छा.
तसं म्हटलं तर फक्त लटकन पण म्हटलं तर दोन ग्रामपासून आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, एकदमच नाजूक साईज.
हो, नाजूक. कोणाला छोट्या वस्तू तर कोणाला नाही. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते ना, त्यामुळे हे लटकन म्हटलं तर दोन ग्रामपासून भेटून जातात.
हं. हो.
आता हा झुमका पॅटर्न आहे प्रॉपरली. यामध्ये तुम्हाला डबल म्हटलं तर डबल पण घेऊ शकता, तीन लेअरमध्ये म्हटलं तर तीन लेअर पण मध्ये घेऊ शकता.
हां. अच्छा.
आणि प्रत्येक पॅटर्न हा वेगवेगळा आहे. आता हा डबल लेअरमध्ये येतो आणि खाली नारळ आहे, प्रॉपरली नारळ टाईप येतं हे आणि त्याला खाली ही आहे रवा पॅटर्न आहे.
हा. अच्छा. हम्म. अच्छा.
दिसायला हा जाळीवर दिसतो आणि हे आपली पुरण म्हणजे जुनी पॅटर्न आहे, पण आता पण त्याला ना खूप ही करतात की डिमांड आहे त्याला बायका, कारण लग्नासाठी वगैरे म्हण हम्म आणि लग्नासाठी जास्त करून खास करून झुमका हा पॅटर्न यूज केला जातो.
हा, जुना पॅटर्न आहे. डिमांड आहे, म्हणजे बायका घेतातच हौसाने, कारण ते एकदम असं भरगच्ची आणि छान वाटतं ते असं. झुमका पॅटर्न. हो.
यामध्ये तुम्हाला पाच ग्राम पासून भेटून जाईल.
अच्छा, पाच ग्रॅम पासून.
हा, तसं म्हटलं तर
तीन आपल्याला तीन लेअरचं जरी घ्यायचं म्हटलं तर किती लागतं साधारण त्याला?
तीन लेअरचा पण घ्यायचा म्हटलं तर तुम्हाला पाच ग्राम पासून भेटून जाईल तीन लेअरचा पण.
हम्म. हम्म. अच्छा, मग याला मेकिंग चार्ज किती आहे झुमक्याला?
मेकिंग चार्जेस याला मिनिमम तेरा पर तेरा टक्केपासून स्टार्ट आहे.
तेरा टक्केपासून. अच्छा.
आपल्याकडे कमीत कमी बारा पासून ते बावीस पर्सेंट म्हणजे बावीस टक्केपर्यंत आहे आपल्याकडे.
हा.
पण तुम्ही जशी डिझाईन पाहता किंवा जसा पॅटर्न पाहता त्यानुसार तुम्हाला मेकिंग चार्जेस लागणार.
अच्छा. ओके.
तुम्ही जेवढं हेवीमध्ये जेवढं बारीक काममध्ये ते डिझाईन पाहता तेवढं जास्त मेकिंग लागणार.
हा. ओके.
आणि ते दिसायला पण सुंदर दिसतात हे खूप युनिक आहेत, वेगळे आहेत आणि न्यू पॅटर्नमध्ये आहेत. त्यामध्ये तुम्हाला डबलमध्ये पण भेटेल, तीन लेअरमध्ये पण भेटेल आणि फक्त डबल सिंगलला जर तुम्हाला खाली नारळ म्हणजे झालं ते लटकन हवं असेल सिंगलला तर ते पण भेटेल, पण ते खूप कमी वेट वेटमध्ये जाईल.
हा. हा हा. अच्छा.
म्हणजे तसं म्हटलं तर चार साडेचार पासनं तुम्हाला हे बघायला भेटतील.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार सुंदर असं इयरिंगचं कलेक्शन पाहिलेलं आहे. फार सुंदर असं सर्व कलेक्शन इथं तुम्हाला शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळेल. आपण व्हिडिओमध्ये एवढं दाखवू शकत नाही, पण फार सुंदर सुंदर असं प्रत्येक दागिन्यांमध्ये इथं कलेक्शन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथं लोन ऑफर, लोनवर तुम्हाला हे दागिने खरेदी करता येणार आहे. म्हणजे आपण जशी एखादी गाडी परचेस करतो, म्हणजे ठराविक अमाऊंट भरून जशी आपण गाडी घेतो तसंच तुम्हाला दागिन्यांबाबतीतही करायला इथं सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. थोडीशी अमाऊंट भरून तुम्ही अगदी हप्त्यावर दागिने सुद्धा खरेदी करू शकता. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.